आता लग्नाचं सीझन सुरू झालेलं आहे आणि या लग्नाच्या सीझनमध्ये ज्यांची ज्यांची सोयरीक जमली आहे, लग्न जमलेले आहेत, साखरपुडे झालेले आहेत, असे तरुण तरुणी, नवरा नवरी असे दोघं जण लग्नामध्ये दाखवण्यासाठी प्री वेडिंग शूट करत आहेत आणि प्री वेडिंग शूट करण्याच्या बहाण्यानं वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जातात. त्या ठिकाणी गेल्यानंतर डान्स करतात, एन्जॉय करतात आणि ते सगळा व्हिडिओ रेकॉर्ड करून टीव्हीवर सगळ्या लोकांसमोर दाखवतात. आता हा सगळा प्रकार मागच्या काही वर्षांपासून सुरू झालेला आहे आणि एकानं केलं की दुसऱ्यानं, दुसऱ्यानं केलं की तिसऱ्यानं, मग एकमेकांच्या लग्नात पाहत पाहत म्हणून आता बरेच जण अशा पद्धतीनं प्री वेडिंग शूट करू लागलेले आहेत. पण मात्र या व्हिडिओनं सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत आणि कॅमेरामन समोरच यांनी कशा पद्धतीचा प्रकार केलाय तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलेला असेल. एकंदरीत ज्या पद्धतीनं सध्या प्री वेडिंगचा नाद अनेक लोकांना लागलेला आहे, त्याचा आपल्या महाराष्ट्र संस्कृतीवर कशा पद्धतीनं परिणाम होत आहेत, लोक नेमकं असं का करतायत, कशामुळे करतायत, लोकांची मानसिकता नेमकी का बदलत चालली आहे, हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता लग्नाचा सीझन सुरू झालाय आणि या लग्न सराईमध्ये अनेकांचे लग्न जमत आहेत आणि लग्न जमलं की मग त्या लग्नामध्ये दाखवण्यासाठी बरेच जण प्री वेडिंग शूट करत आहेत. आता प्री वेडिंग शूट म्हणजे काय, नवरदेव नवरीने एकमेकांना भेटायचं, मग ते भेटल्यानंतर कुठंतरी समुद्राच्या कडेला, गार्डनमध्ये नाईटला फिरायचं, छोटे छोटे कपडे घालून डान्स करायचे, व्हिडिओ बनवायचे आणि ते व्हिडिओ लोकांसमोर दाखवायचे, मोठी टीव्ही लावायची आणि हसत हसत ते व्हिडिओ बघायचे की नवरदेव नवरीनं लग्नाआधीच काय उद्योग केलेले आहेत हे सगळ्या लोकांना दाखवायचं. आता या सगळ्या गोष्टींचा समाजावर वाईट परिणाम होत आहे. बरेच जण त्या प्री वेडिंगला नावं ठेवत आहेत, पण मात्र काही जणांना काही फरक पडत नाही. लोकांना किती जरी नावं ठेवले, काही जरी म्हणले, ते त्यांची प्री वेडिंग शूट करतात. इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, पण मात्र आता जो समोर आलेला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्टपणे बघू शकता की कशा पद्धतीनं नवरदेव नवरी एकमेकांसोबत या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहेत. त्या ठिकाणी अनेक कॅमेरामन त्यांचं हे सगळं प्रकार कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करत आहेत आणि ते कदाचित टीव्हीवर सुद्धा दाखवणार आहेत. मग नेमकं आपण कोणत्या दिशेनं जातोय, आपण समाजाला काय दाखवतोय, एवढं सुद्धा आता लोकांना समजत नाही का? एवढं सुद्धा आता लोकांची म्हणजे लोकांची मानसिकता बदललेली आहे का? एकानं केलं की दुसरं, दुसऱ्यानं केलं की तिसरं, असाच प्रकार सध्या समाजामध्ये घडताना दिसतोय. एक काळ असा होता ज्या काळामध्ये टीव्हीमध्ये जरी असा एखादा सीन लागला तर लहान लहान लेकरं उठून जायचे किंवा परिवारातले लोक टीव्हीच बंद करून टाकायचे जर एखाद्या ॲडव्हर्टाईजमध्ये तर काही तसं दाखवलं गेलं तर.
पण मात्र आता सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे. त्या मोबाईलमध्ये काय बघायचं काय नाही हे स्वतःने स्वतः ठरवत असलेल्यामुळं आता घरचे लेकराला काय माहित नाहीत, लेकरं घरच्यांना सांगत नाहीत. अशा प्रकार असा पद्धतीचा प्रकार सध्या सुरू झालेला आहे. म्हणून लोकांना काही वाटाय ना, लोक अशा पद्धतीचे प्रकार खुलेआमपणानं करत आहेत आणि सोशल मीडियावर टाकत आहेत. मग काही जण म्हणतात तुम्ही त्याच्यावर कशाला व्हिडिओ बनवता, तुम्ही त्याच्यावर कशाला बोलता. आता आपण तशा पद्धतीचं कोणतं कृत्य करत नाहीत, उलट समाजाला समजून सांगण्याचं काम करतोय की अशा पद्धतीचं कृत्य करणं योग्य नाही. त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या पालकांनी, त्यांच्या जवळच्या लोकांनी तरी त्यांना समजून सांगितलं पाहिजे. उलट त्यांना समजून सांगायचं सोडून हेच त्या टी व्हीवर लग्नातलं प्रीवेडिंगचं कॅसेट लागली की डोळा दोन्ही हाताने टाळ्या वाजून हसत हसत ते बघत बसतात. कुठंतरी हे न पटण्यासारखं आहे. त्यामुळे हे सगळं बदललं गेलं पाहिजे असं अनेकांचं मत आहे आणि ते आता ते कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार सुरू झालेत, हे नेमके कशामुळे झालेत, काय झालेत, लोकांची एवढी मानसिकता कशामुळे बदलत चालली आहे ते तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन सुद्धा करत असतो, जेणेकरून अशा पद्धतीचे प्रकार घडणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्ट सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.